मराठी भाषेच्या स्वाभिमानासाठी, मराठी संस्कृती टिकवण्यासाठी राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र आले आहेत. एकत्र मोर्चाही काढणार आहे 5 जुलैला. परंतु बाळासाहेबांच्या विचारांचं कातडं पांघरलेला उंदीर म्हणजेच Eknath Shinde कोणत्या बिळात लपून बसला आहे? हिंदी भाषाचं पहिलीपासून जे सक्तीकरण होत आहे ह्या मुद्द्यावर Eknath Shinde आणि त्यांची Shiv Sena ही कुठेतरी लपून बसली आहे. ते काहीच स्पष्ट भूमिका घेत नाही. दुसरीकडे उपमुख्यमंत्री असणारे अजितदादा पवार यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे की चौथीपर्यंत हिंदी भाषा शिकवली नाही पाहिजे, पाचवीपासून जे पूर्वीप्रमाणे हिंदी भाषा शिकवत आहेत तेच नियम लागू असावे अशी भूमिका AJit Pawar घेऊ शकतात. परंतु Eknath Shinde जे दुसरे उपमुख्यमंत्री आहे ते भाजपचे एवढे लाळचाटे आहेत की ते काहीच भूमिका ह्या विषयावर घेत नाही आहेत. त्यामुळे सगळीकडे सोशल मीडियावर Eknath Shinde हे किती लाचार आहेत राजकारणी म्हणून चर्चा होत आहे. काय वाटतं, Eknath Shinde खरंच लाचार मुख्यमंत्री आहे, भाजपच्या ताटाखालचे मांजर आहेत की नाही आहेत? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये.